मित्रांनो, आपण आहोत आता पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गुळुंचे या ठिकाणी. या ठिकाणी श्री ज्योतिर्लिंग यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे कन्हैया. आणि त्या जोडीदार कोण होता?
सस्तेवाडीचा नखऱ्या.
नवीनच होता नखऱ्या तो सस्तेवाडी.
नखऱ्या नवीनच नवीन.
आणि प्रथम क्रमांक समान वाटून देण्यात आला.
दुसरा कोंडे.
दुसरी बैलजोडी कुठली होती राहुल दादा?
दुसरी कुठली होती ती?
हां, आटली ड्रायव्हर होता त्यांचा होता.
आटेल ड्रायव्हरांची.
काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदान झालं?
मैदान एकदम पारदर्शक. अशी मैदानं होणं खरंच काळाची गरज आहे.
हां,
आता उगं काय करायचं, झेंड्यावर गाड्या पुढं सोडणं, काय करणं, हे धंदा पार बंद झालं पाहिजे. अशी मैदानं होणं गरज आहे.
कसं झालं आजचं मैदान? खाली झेंड्याला कसं काय होतं?
एक नंबर झेंड्याचं बी नियोजन एक नंबर होतं. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं होतं सगळं. अखिल भारतीय संघटना पुरंदर तालुक्याने जे काम केलंय त्याचा आज कोणच ही करू शकत नाही, म्हणजे गालबोट लागून शकत नाही.
आणि विशेष म्हणजे आज एवढ्या गाड्या आल्या, 500 गाड्या, 500 गाड्या आणि 4.5 फायनल, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां हां. त्यात सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे प्रवीण आणि मयूर हे दोन्ही अलाउन्सर असे आहेत की आजादुजापणा नाही बाबा, पंचांना सांगायचे निकाल व्यवस्थित बघून द्या. आणि जे काय होतं गोष्टी खाली त्या झेंड्यावर जे नियोजन होतं ना त्याच्यामुळं भरपूर ही होतं,
भरपूर एकदम सगळं व्यवस्थित.
सगळं होतं त्या झेंड्यावर सगळे मैदान जे उरकायचं खरं कारण ना झेंडा आहे.
हां, झेंडा आहे. आणि पायरा कसं काय करण्यात आला? नवीनच चेहरा तुम्ही पण उजेडात आणला.
आणि काय केलं, आमचा गुंडा दादा सुट्टी मेकर कन्याची सुट्टी करतो, त्यांनी पायरा केला.
हां
मी पळताना खोंड तो बघितला होता, त्याला म्हणलं तेवढा खोंड घाल आपल्या बैलाला.
हां, बरं बरं,
त्यांनी तो पायरा केला आणि गाडी पळली आणि एक नंबर झाला.
एक नंबर. आणि ती बी 1.5 वर्षाने गुलाल कपाळाला लागला, काय सांगा?
पूर्ण पूर्ण म्हणजे त्यात काहीच नाही. आम्ही 55 मैदानात, मयूर तर आमचा प्रत्येक मैदानात पुकारतो. 55 मैदान आज पुकारलो त्यांनी सकाळी आणि मला आज 56 मैदान आहे गटपात झालेला आहे.
हां हां, होय.
आणि आज खरं मला त्यावेळेस हे आलं की एवढी गोष्ट 56व्या मैदानात आम्ही गुलालात राहिलो आहे. मग त्याचा आज आणि ते भर यात्रेच्या मैदानात राहिलो, तो गुलाल फार महत्त्वाचा आहे. कारण की ही बाकीचे मैदान काय असतात, भरवलेले असतात वाढदिवसानिमित्त, याच्यानिमित्त त्याला एवढा मान नाही. जे यात्रेच्या मैदानाला जे ज्योतिर्लिंगाच्या यात्रेच्या मैदानाला जो मान आहे तो वाढदिवसाच्या मैदानाला नाही.
ज्योतिर्लिंगाचं मैदान आहे. काय आज गाडी कोणी चालवली?
आमचा छोट्या ड्रायव्हर माळेगाव.
हां, गटाला कशी काय जोडी पळाली?
गटाला बी गाडी चांगली पडली, शिमीलाच तर लय काटेकी टक्कर होती, त्यात सुद्धा मस्त केलं. आणि फायनलला सुद्धा एक नंबर गाडी आणली.
आणि फायनलला आटी तटीची लढत झाली का?
फार फार अटीतटीची. आणि भविष्यातला एक नंबरचा ड्रायव्हर असणार छोट्या ड्रायव्हर माळेगावचा, हे मी तुम्हाला आत्ता लिहून देतो.
होय, हां,
कशा बी करा, नसला तर मग बोला,
बरं बरं, त्या पद्धतीनेच
100% होणार. आणि ते एकदम गरीब पोरगा, गरीब घरचा पोरगा
कन्हैयाला 1.5 वर्षांनी गुलाल आणि नवीन वासरू उजेडात आणलं. त्या वासराचं आज नशीबच पालटलं का हो?
पालटलं. आणि नशीब वासरू बी पळता येते, मी पळताना बघितलं होतं, त्यामुळे ते वासरा पळत चांगला आहे.
बरं बरं, आता आगामी नियोजन काय काय नाही याचं कसं?
आता तसं काय नाही, आता बघू आता इथनं पुढं.
बरं बरं. आणि विशेष म्हणजे गुळूंचे ग्रामस्थांनी मैदान घेतलं, मैदानाच्या विषयी पहिल्यांदा सुरुवातीला लय चर्चा झाली, दगडीत अमुक तमुक, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, त्यांनी फाटी एकदम मनासारखी गेली ती, म्हणजे फाटीत दगडी नव्हती, काय नव्हतं, सगळ्या गोष्टी एक नंबर केल्या त्या. पण काही अडथळे आलते, पण त्यात सुद्धा त्यांनी सॉल्व्ह केले. मग त्या गावाला, गावाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. का करावं, त्यांच्यात एकी भरपूर आहे.
एकी भरपूर आहे.
ज्या वेळेस पोलीस चौकीला ती परमिशन काढत होते 35-40 जण आलती, म्हणजे बाकीचं आणि 35-40 जणांचं एकच म्हणणं आहे की आमच्या गावची यात्रा आहे, आम्हाला शर्यतीची परमिशनच मिळालं पाहिजे. ही महत्त्वाची एकी आहे, ही पाहिजे. नाही तर काय होतं, एका गावात चार पार्ट्या, एकाचं तोंड इकडे एकाचं तिकडं, तसला खेळ नाही. ह्या गावाला खरंच मानलं पाहिजे. आणि बघा ना, खाली 10-20 पंच, वर 10-20 पंच, म्हणजे किती उरूप होतं त्यांचं. आमच्या गावची यात्रा आहे.
पहिल्यांदाच मैदान घेतलं त्यांनी.
हो, आणि एकदम म्हणजे एकदम असं घरातला कार्यक्रम असल्या का सगळ्यांनी पार पाडला.
आता त्यांनी बाईट दिली की आम्ही ह्या वर्षी तर केले, पुढच्या वर्षी तुम्ही ह्याच्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद द्या, तुम्हाला जबरदस्त असं बक्षीस असणार आहे.
100% करणार, कारण की त्या गावाचा नात करायचा नाही. गावात जो एकीचा आहे ना त्याला चॅलेंज नाही देऊ शकत कोण.
चॅलेंज नाही देऊ बरोबर ना.
मानलं आपण त्या गावाला.
बरं, चालतंय राहुल दादा, खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
गाववाले बघतो.
हां, बोला की गावाला.
आत्ताची पहिल्यांदा मुलाखत दिली आणि आमचे दाजी असतील अतुल शेठ, एवढ्यात ह्या शर्यतीला खास मोलाचं सहकार्य असेल तर पहिलवान आणि अतुल दाजींचं आम्हाला भेटलं.
हां, दिली. हां. हां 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 बरं बरं.
त्यांचं आम्ही मनापासून ग्रामस्थ.
अतुल दाजींचं गाव कुठलं?
सासवड.
सासवड का?
सासवड, पण आमचे पाहुणे जवळचे.
बरं.
पाहुणे तर आमचे दाजी संबंध आहेत. पहिलवानांचा आमची ओळख नव्हती.
कसं वाटतंय?
मगाशी ग्राउंडवर झाली.
एवढे एवढे पै पाहुणे सगळे बाहेरचे सगळे म्हणजे बैलगाडी मालक गावात आले तुमच्या, कसं काय नाव झालं एवढं जबरदस्त?
नाही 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 बघा, ग्रामस्थ आमचे आल्यात, पण ही दाजींचं आम्हाला एवढं सहकार्य की कुणाचंच नसेल एवढं आम्हाला दाजींचं सहकार्य असतं.
काय सांगाल त्याच्याविषयी? दिवसा उजेडात दिवसा उजेडात दिवसा उजेडात फायनल झाली, काय सांगाल त्याच्या?
आणि त्यात आम्हाला पहिल्यांदा दिलं. एकदम रास्त झाली, व्यवस्थित पारदर्शक मैदान पार पडलं, ह्याच्यात काही अडचण नाही आली आम्हाला.
काहीच अडचण
आणि ग्रामस्थ म्हणून आणि त्यापेक्षा ग्रामस्थापेक्षा आम्ही आमच्या पाहुण्यांचं सहकार्याचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल आम्ही अतुल दाजी आणि यांचं आभार 100% आम्ही ग्रामस्थ मानणार आहे.
आभार मान. राहुल दादा, काय सांगाल? जवळपास म्हणजे ह्या मैदानानं, गुळुंच्याच्या मैदानानं तुम्हाला 1.5 वर्षानंतर गुलाल दिला, काय सांगाल त्याविषयी?
कसं एवढं मला अपेक्षा बी नव्हती, मला बी वाटलं नव्हतं आम्ही गुलालात राहील म्हणून. म्हणजे आम्ही आलतो, आता आम्ही काय प्रत्येक वेळेस आम्हाला असायचं वाटतं, आपण काय गटाला नाही शिमेला मार खाऊन घरी जाणारची. आम्ही त्या हिशोबाने आम्ही एन्जॉय म्हणून येतो. म्हणजे असं नाही की आम्ही जिंकलोच पाहिजे, पण काहीतरी जिंकायचं आहे. पण ह्या हिशोबाने आम्ही रोज प्रयत्न करत राहिलो आणि त्यात आम्हाला यश आलं. आज पहिल्या मैदानात यश आलं.
यश आलं, बरोबर आहे. मित्रांनो, आता बरेचसे बैलगाडी मालक गेले, जेवढे मैदानामध्ये उपलब्ध आहे आपण त्यांची बाईट घेण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, आज जे गुळुंच्याचं मैदान झालं त्यामध्ये एक नंबर सामान वाटून देण्यात आला. त्यातली ही दुसरी बैलजोडी आहे भोला आणि पक्षा, जो ह्याचा तांदूळवाडीला असतो तो आहे.
पक्षा. हां, कुठे ना. हां,
आता जे जे बैल मालक इथं मैदानामध्ये आहेत, उपस्थित आहेत, त्यांची आपण बाईट घेतो. दादा, काय सांगाल, कसा भोला आणि पक्षाचं कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन म्हणजे पक्षा आमचा घरचाच बैल आहे, तर आम्ही म्हणजे घरची गाडी पळवायचं असं ठरवून नियोजन केलं होतं.
हां, बरं. आजचं मैदानाचं नियोजन कसं काय केलं?
हा बैल, हां, नियोजन म्हणजे इथं पळायचं ठरलं होतं आणि बैल आता आमच्याकडे हा समीर शेठ भोईर मोठा गाव, हेमंत शेठ भोईर मोठा गाव यांचा बैल आहे.
हां, बरं बरं
आता ते चौथं मैदान आहे बैलाचं इथं आलेलं आमच्याकडे.
बरं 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 बरं.
3 फायनल झालेले आहेत बैलाची.
हां हां.
आता सध्या बैल चर्चेत नव्हता.
कुठल्या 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 मैदानात तुमच्याकडे आल्यानंतर फायनल झाले दादा?
माळशिरस आदत बैलला त्या दिवशी काजडला एक मैदान झालं, तिथे 2 नंबरचा मानकरी आहे.
हां, बरं बरं बरं.
आणि आज इथे एक नंबर.
आज
आणि सातेवाडीला केलं होतं पण गाडी थोडी लॉबी टच झाली होती.
लॉबी टच झाली.
हां,
बरं बरं. आणि काय काय सांगाल, कसं केलं गुळुंचेकरांनी मैदान? पहिल्यांदाच त्यांनी घेतलं होतं यात्रेचं मैदान.
गुळून मैदान एक नंबर केलं, वेळेत गट सेमी फायनल वेळेत केलं आणि मैदान एक नंबर केलं.
जवळपास 4:30लाच फायनल झाली.
4:30लाच फायनल झाली आणि पुणे जिल्ह्यातले मैदान हे एक नंबर होतात.
एक नंबर होतात. आणि जवळपास मित्रांनो 500 गाड्यांनी सहभाग नोंदवला होता आणि 2:30 वाजेपर्यंतच गट काढणं हे काय काम नाही बोलायचं. काय त्याविषयी सांगाल?
नाही, प्रवीण शेठ आणि मयूर तळेकर असतील तर मैदान लवकर म्हणजे लवकरच होतात.
लवकर असं. आणि काल पण लॉट लवकर काढले होते त्यांनी.
लवकर काढले होते मैदानाला असताना ते मैदानावर येऊन त्यांनी लॉट लवकर काढले.
हां, मैदान कर्जतवरून आले.
आणि त्यांची म्हणजे खासियतच आहे, मागच्या सीझनला पण त्यांनी बोर भागातली आणि पुणे जिल्ह्यातली मैदानं ही लवकरच फायनल करायचे. 5-5.
आगामी नियोजन काय आहे?
आगामी नियोजन आता जो मैदान पडेल 26 तारखेलाच डायरेक्ट फायनल.
हां, 26 तारखेला.
हां,
बरं बरं. आणि आता ही फाटी कशी पळायला?
फाटी उत्कृष्ट आहे, फाटीचा काही विषय नाही.
फाटीच्या विषयी जे काय गैरसमज पसरवले गेले होते त्याविषयी काय सांगाल?
फाटी ना, फाटी एक नंबर होती पळायला, फाटीचा काही इश्यू नव्हता. फाटी आयोजकांनी एक नंबर फाटी केली ती.
आयोजकांनी कशी केली फाटी तयार? बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.